विवेकानंद वैद्यकीय प्रतिष्ठानचे प्रमुख डॉक्टर Ashok Kukde यांना भारत सरकारचा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. वैद्यकीय क्षेत्रातील भरीव कामगिरीमुळेच त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते असलेले Ashok Kukde हे RSSच्या विविध पदांवर कार्यरत आहेत. विवेकानंद प्रतिष्ठान आणि मातोश्री वृद्धाश्रमाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून ते वृद्धांची सेवा करतायत. कोण आहेत Ashok Kukde, आपण पाहूयात. डॉक्टर कुकडे हे विवेकानंद वैद्यकीय प्रतिष्ठानचे प्रमुख आहेत. वैद्यकीय क्षेत्रात कुकडेंनी भरीव कामगिरी केली आहे. मातोश्री वृद्धाश्रमाच्या माध्यमातून वृद्धांची सेवा केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. अनेक वर्षांपासून संघाच्या विविध पदांवर ते कार्यरत आहेत. Ashok Kukde यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांनी.
Latur च्या विवेकानंद प्रतिष्ठानचे प्रमुख असलेल्या डॉक्टर Ashok कुकडेंना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. Latur जिल्ह्यातले ते पहिले पद्मभूषण घेणारे व्यक्ती आहेत. गेल्या 52-53 वर्षापासून अविरत वैद्यकीय सेवा देणाऱ्या Ashok Kukde काकांना हा पुरस्कार मिळालेला आहे. काका, सर्वप्रथम तुमचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. Zee 24 तास तर्फे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. काय वाटतं, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
पहिले तर तुम्हाला धन्यवाद द्यायचे, परंतु प्रतिक्रिया अशी आनंदाची, समाधानाची तर आहेच आहे, परंतु हा आनंद किंवा समाधान सामूहिक फार मोठं आहे. याचं कारण असं की मी दुपारी हा दिल्लीच्या केंद्रीय गृह खात्याकडून निरोप आल्यानंतर लक्षात आलं माझ्या की माझे सहकारी याच्या बाबतीत फारच आनंदित, उत्साही प्रचंडपणे. याचं कारण असं की आम्ही सगळे समाजजीवनाच्या भिन्न भिन्न क्षेत्रात संघटितरित्या काम करत राहिलो. किंबहुना विवेकानंद हॉस्पिटल हा सुद्धा वैद्यकीय क्षेत्रातला संघटित कामाचा प्रयोग असं आम्ही याचं नाव देतो. त्यामुळंच त्या क्षेत्रामध्ये काही चांगलं काम करता आलं, कारण अनेक जणांनी स्वतःचे व्यक्तिगत हितसंबंध सोडून त्या क्षेत्रामध्ये पारदर्शी आणि उत्तम काम वर्षानुवर्ष हे समाजाच्या गरजा ओळखून केलं. जसं वैद्यकीय क्षेत्रात झालं तसंच शिक्षण क्षेत्रात, सेवा क्षेत्रात, आपत्ती विमोचनात आणि नित्यसंघाच्या कामातही मी खूप गुंतल्यामुळं त्याच्यातूनही खूप व्यापक संपर्क हा माझा होत राहिला. आणि म्हणूनच असं निश्चितपणे म्हणता येईल की भावना आनंदाची, अभिमानाची तर होतीच, परंतु त्याचबरोबर आपल्या कामाला एक वेगळी मान्यता मिळाली. सर्वांच्याच मिळून केलेल्या प्रयत्नांना अशा प्रकारची मान्यता मिळणं हा निश्चितपणे समाधानाचा विषय आहे. प्रत्यक्ष कामात मी किती पुढे गुंतेन मला माहिती नाही, माझ्या वयाच्याही काही मर्यादा निश्चितपणे असू शकतील, पण त्याचबरोबर आमच्या सगळ्या भिन्न भिन्न क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना ह्याच्यातून निश्चितपणे ऊर्जा मिळेल असं मला वाटतं.
त्याचबरोबर दुसरं एक मला असं वाटतं की हा एक Latur चा सन्मान झालेला आहे.
त्याबरोबर आनंद दनकेसह शशिकांत पाटील, झी मीडिया, Latur.